भारताच्या इतिहासामध्ये 22 जानेवारी 2024 हा दिवस सुवर्ण अक्षरात नोंदवला जाणार आहे, कारण या दिवशी अनेक वर्षांनी रामलल्ला अयोध्येतील त्यांच्या भव्य अशा राम मंदिरात निवास करणार आहेत. अयोध्येत आता श्रीरामाच्या अभिषेकाची तयारी अंतिम टप्प्यात आली आहे. संपूर्ण जग या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होणार आहे. तरी खेडमधील श्री लक्ष्मीनारायण मंदिरामध्ये अखंड श्रीरामनामाच्या विजय मंत्राचा जप करण्याचा संकल्प हाती घेण्यात आलाय. तरी सर्व भाविकांनी या जपनामाच्या सोहळ्यात आपला सहभाग दर्शवावा असे आवाहन श्री रामभक्त मंदार आपटे आणि श्री रामभक्त बंड्या परांजपे यांनी केलंय.
जय श्रीराम. 22 जानेवारीला अयोध्येमध्ये होणाऱ्या रामरायांच्या प्राणप्रतिष्ठापना या सोहळ्याच्या निमित्ताने या पार्श्वभूमीवरती संपूर्ण जग राममय करण्यासाठी विविध ठिकाणी विविध कार्यक्रम होत आहेत. त्याचप्रमाणे आपणही या लक्ष्मीनारायण मंदिरामध्ये संपूर्ण खेडवासियांच्यातर्फे घर घर रामनाम हे एक आपण अभियान सुरू करतोय. तर यामध्ये जो विजय मंत्र आहे श्रीराम जय राम जय जय राम, या विजय मंत्राचा 13 लाख रामनाम जप करण्याचा संकल्प आपण या ठिकाणी केलेला आहे. तर 1 जानेवारी 2024 पासून ते 21 जानेवारी 2024पर्यंत या लक्ष्मीनारायण देवस्थानमध्ये आपण हा रामनाम जपाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आपण भाविकांनी आपल्याला जेव्हा कधी वेळ असेल तेव्हा या ठिकाणी यावं. विशेषतः संध्याकाळी 6 ते 9 असा आम्ही वेळ ठेवलेला आहे. तर यामध्ये तुम्हाला 10 मिनटं 15 मिनटं जो काही वेळ होईल तो वेळ या ठिकाणी यावा, या ठिकाणी द्यावा. आणि या ठिकाणी जपमाळ ठेवली असेल जपमाळेवरती श्रीराम जय राम जय जय राम जप करायचा आहे. आपण किती माळ जप केला ही जपसंख्या या ठिकाणी असलेल्या स्वयंसेवकाकडे नोंद करायची आहे. त्याचप्रमाणे जसं आमच्या मित्रांनी या ठिकाणी सांगितलं की विविध रामरायांचे जे काही भक्त होऊन गेले, जसे शबरी माता झाली, शत्रुघ्नजी आहेत, भरतजी आहेत त्यांचे बंधू, तर यांचंही चरित्राचं व्याख्यानमालेचा आपण कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करणार आहोत. फक्त जे वक्ते आहेत त्यांच्याकडून तारखा अजून आपल्याला नक्की मिळालेल्या नाही आहेत, तर त्यांच्या तारखा मिळाल्याच्या नंतर तुम्हाला एक आगाऊ सूचना दिली जाईल, तर त्याही कार्यक्रमाला आपण उपस्थित राहावं आणि या सर्व कार्यक्रमाची शोभा वाढवावी अशी आपल्या चरणी विनम्र प्रार्थना आहे. जय श्रीराम.
जय श्रीराम. 22 तारखेला राम मंदिराचं प्राणप्रतिष्ठा सोहळा होतोय. संपूर्ण देशवासियांसाठी ही अभिमानाची आणि दिवाळी साजरे करण्यासाठी सारखा दिवस आहे. तर हे उत्तम असं जे कार्य आत्ता होतं आहे त्या कार्यात आपल्याही कुठेतरी खारीचा वाटा असावा यासाठी खेड लक्ष्मीनारायण मंदिरामध्ये रामनामाचा जप करण्याचा संकल्प आम्ही सगळ्या भाविकांनी सोडलेला आहे. यामध्ये आपलाही सहभाग असावा आणि हे लक्ष्मीनारायण मंदिराकडून आयोजन असलं तरी खेडवासीय म्हणून आपण सगळेजण हा कार्यक्रम करणार आहोत. तर संध्याकाळी 6 ते रात्री 9 वाजेपर्यंत असा 3 तासाचा वेळ आपण ठेवलेला आहे.
या 3 तासाच्या वेळेमध्ये आपण कधीही या आमच्याकडे जपाची माळ असेल, जर तुमच्याकडे नसेल तर जपमाळ तिथे करा. श्रीराम जयराम जय जय राम या नावाचा तो जप करा. त्याची नोंद आमच्या इथे असणाऱ्या स्वयंसेवकाकडे तुम्ही करा, तुमचं नाव सांगा. असं आपण 21 तारखेपर्यंत करतोय आणि ह्या 21 दिवसामध्ये 10 का 20 दिवस जे काही आहेत त्या दिवसामध्ये आपण रामांचे बंधू लक्ष्मण आहेत वगैरे सगळ्यांचं आपण चरित्र ठेवण्याचंही संकल्प करतोय. फक्त आता ते जे चरित्र सांगणार आहेत त्या लोकांच्या वेळ आणि तारीख आम्ही तुम्हाला वेळोवेळी कळवू. तरी माझं तुम्हाला हात जोडून विनंती आहे की जास्तीत जास्त या कार्यात, पुण्याच्या कार्यात आपण खारीचा वाटा उचलूया. सगळ्यांनी खेडवासीय म्हणून एकत्र येऊन आपण संध्याकाळी उद्यापासून 6 ते 9 या वेळेत श्रीराम जयराम जय जय राम या विजय नावाचा जप करूया आणि रामरायाचरणी लीन होऊया.
नवीन वर्षासाठी दीप केबल नेटवर्क घेऊन आले धमाका ऑफर. मनोरंजनाचा खास खजिना. 56 HD अधिक 253 HD channels आता फक्त 3300 रुपयाच्या वार्षिक प्लॅनवर. तर मग वाट कसली पाहताय? आजच रिचार्ज करा. आता एकाच वेळी एकाच घरात तीन वेगवेगळे चॅनल्स पाहण्याची सुवर्ण संधी. एक TV आणि दोन मोबाईलवरती पाहता येणार तीन वेगवेगळे चॅनल्स. सर्व मराठी चॅनल्स आणि झी पॅकेज 6 महिने फक्त 1250 रुपये आणि 12 महिन्यासाठी फक्त 2400 रुपये.